ओबीसी आरक्षण बचाव यात्रा बीडमध्ये दाखल झाली. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचे बीड जिल्ह्यात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं आहे.
या या खटके या. दीपक दादा बोराडे पुढे, दीपक दादा, बळीदादा खटके आणि दीपकजी बोराडे. जाऊ द्या आता. या ठिकाणी स्वागत करायचंय. परमेश्वर वाघमोडे, नवनाथराव वाघमोरे, नवनाथरावजी आपले चौधरी, सुघोष मुंडे, आणखी चला.